नमस्कार, आज आपण Navratri विशेष रेसिपीजमध्ये उपवासाचे मस्त असे घावण आणि उपवासाची फक्त 2 मिनिटात तयार होणारी चटणी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. हे घावण पाहणा अगदी कापसासारखे पांढरे शुभ्र आणि मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे जरासुद्धा सोडा, इनो कशाचाही वापर न करता आज मी हे घावण तयार केलेले आहे, तरीसुद्धा पाहणा छान अशी घावण्याला जाळी पडलेली आहेत. अगदी झटपट तयार होतात, अजिबात जास्तीचं सामान लागत नाही. आता नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासाला रोज वेगवेगळं काय बनवावं हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. आणि आता आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये प्रत्येक घरोघरी घट बसवले जातात. ज्यांच्या घरामध्ये घट बसतात त्यांच्या घरातील कोणत्या ना कोणत्या तरी एका व्यक्तीचा उपवास असतोच असतो. तर अशा वेळेस वेगळं काहीतरी खायचं म्हटल्यावरती तुम्ही असे हे जाळीदार घावण नक्की करून पहा. सोडा वगैरे घातलेला नाही तरीसुद्धा खूप छान जाळी पडलेली आहेत. असे घावण तुम्ही खा आणि त्यासोबत चटणी खा, खूप छान लागतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. उपवासाचे घावन तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. ज्या वाटीने भगर मोजून घेतली ना, अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटी साबुदाणा घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे पहा, साबुदाणा आणि भगर अगदी छान असे भिजले गेले आहेत. साबुदाणासुद्धा फुगून मस्त असं टम्म फुगलेला आहे. आता आपल्याला ह्या भगर आणि साबुदाण्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना, ते आपल्याला निथळून काढायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण बारीक करताना ह्यामध्ये जर जास्तीचं पाणी आलं तर जास्त प्रमाणापेक्षा पातळ होईल, व्यवस्थित धिरडे होणार नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी आपल्याला निथळूनच घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने 2 चमचे दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे काय होतं, धिरडला मस्त अशी जाळी पडते, कारण आपण ह्यामध्ये जरासुद्धा सोडा न घालता छान असं धिरडं किंवा घावण तयार करणार आहोत. दही आंबट ताजं कोणतंही चालेल, पण जास्तीचं आंबट दहीसुद्धा वापरू नका. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. झाकण लावून जेवढं शक्य होईल ना तेवढं मस्त असं बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे अगदी छान असं बारीक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने उरलेलं जे भगर आणि साबुदाण्याचं मिश्रण होतं ना, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. माझं 2 बॅचमध्ये चांगलं असं हे बारीक करून झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपलं हे धिरड्यांचं किंवा घावण्यांचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. ह्यापेक्षा जास्तीचं पातळ किंवा घट्ट बनवायचं नाही. आता तुम्हाला एकदम जाळीदार घावण हवं असेल ना, तर अगदी असं सरसरीतच बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार करून घेतलेलं बॅटर 1-2 मिनटं एका दिशेने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे कसं त्यामध्ये हवा भरली जाईल आणि आपल्या धिरड्याला छान अशी जाळी पडेल.
आज आपण अगदी इन्स्टंट धिरडं तयार करत आहोत. सोडा किंवा इनो अजिबात घालणार नाही आहे. त्यामुळे आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण जे आहे ना ते साधारणतः 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्या, म्हणजे मस्त असं जाळीदार धिरडं तयार होईल. आपलं हे मिश्रण भिजते तोपर्यंत आपण झटपट 2 मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी तयार करून घेऊयात. चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ताजा ओला नारळसुद्धा वापरू शकता. 2-3 हिरव्या मिरच्या, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, मूठभर कोथिंबीर आणि थोडासा लिंबाचा रससुद्धा घालणार आहे. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेले सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. आता मिरच्यांचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लगेचच थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, 1 चमचा साखर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लागेल तसं वाटताना थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आता तुम्हाला चटणीची थिकनेस कशी ठेवायची आहे, जास्त पातळ करायची असेल तर तुम्ही पातळ करू शकता. मी आज मध्यम कन्सिस्टन्सीची ह्या ठिकाणी चटणी तयार करणार आहे. हे पहा, या ठिकाणी अगदी झटपट अशी 2 मिनिटात तयार होणारी उपवासाची चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. मस्तच रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्या ठिकाणी एक साधारणतः अर्धा तास झालेला आहे. मी हे पीठ ना भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. अगदी छान असं भिजलं गेलं आहे. भिजल्यामुळे घट्ट वगैरे झालेलं नाही, मी तर म्हणते आणखी थोडंसं पातळ झालेलं आहे, पण ही कन्सिस्टन्सी ना अगदी परफेक्ट आहे. अगदी घावण्यांसाठी किंवा धिरड्यांसाठी असं सरसरीत बॅटर हवं असतं. आपण तांदळाच्या पिठाचे घावण कसे करतो त्यावेळेस सरसरीत बॅटर तयार करतो, अगदी तसंच बॅटर करायचं आहे. म्हणजे कसं आपले जे घावण आहे ना त्याला जाळी खूप छान पडते. आता घावण तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. पॅन सुरुवातीला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. पॅनला अर्धा चमचा किंवा 2-3 थेंब तेलाचे किंवा तुपाचे काहीही तुम्ही लावू शकता. आता मी हे तयार केलेले जे बॅटर आहे ना ते एका पेल्यामध्ये घातलेलं आहे आणि हे धिरडं किंवा घावण घालताना ना कडेने सुरुवात करायची आहे, थोडंसं वरतून घालायचं आहे. आता धिरडं घालताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मस्त असं धिरडं थोडंसं वरतून घातलं ना की घावण्याला किंवा धिरड्याला जाळीसुद्धा खूप छान पडते. हे पहा, अगदी छान अशी जाळी आत्ताच पडलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली होती. एकदा का हे धिरडं किंवा घावण घालून झालं ना की गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि कमी आचेवरती आपल्याला ह्या घावण्याची किंवा धिरड्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत घावण एका साईडने भाजून घ्यायचं आहे. आता हे जे उपवासाचं घावण असतं ना ते वरतून जास्त कोरडं फटफटीत वाटतं, त्यामुळे ना वरतून तुम्हाला थोडंसं तेल किंवा तूप लावावंच लागणार आहे. म्हणजे कसं घावण आहे ना छान असं भाजलं जातं. हे पहा, घावण कोरडं पडल्यामुळे थोडंसं पांढरं दिसत आहे, त्यामुळे ह्याच वेळी तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या. याचा अर्थ खालच्या बाजूने जे घावण आहे ना ते मस्त असं खरपूस भाजून तयार झालेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कडा सैल करून घ्यायची आहे आणि घावणची बाजू आपल्याला बदली करून घ्यायची आहे. वाव, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं जाळीदार हे घावण तयार झालेलं आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे घावण भाजून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मी दोन्ही बाजूनी खरपूस असं घावण हे भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला जर थोडासा कडक घावण आवडत असेल ना तर थोडा वेळ जास्त भाजायचं आणि नरम नरम घावणे आवडत असते ना फटाफट मऊ लुसलुशीत तर थोडा वेळ कमी भाजायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे भाजू शकता. आता हे भाजून घेतलेलं घावण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक घावण तयार करून दाखवते. आता हे उपवासाचे घावण बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे अजिबात सोडा, इनो कशाचाही वापर न करता हे घावण मी तयार केलेले आहे, तरीसुद्धा खूपच छान असे जाळीदार तयार झालेले आहेत. जर तुम्हाला हे अगदी नैसर्गिकरित्या पीठ आंबवून घावण तयार करायचे असतील ना तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व मिश्रण तयार करून घ्यायचं. फक्त बारीक करताना दही घालायची गरज नाही. तयार करून घेतलेलं भगर आणि साबुदाण्याचे जे बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे ना ते रात्रभर फर्मेंट करायला ठेवायचं. सकाळी दुसऱ्या दिवशी उठलं ना की फक्त मीठ घालायचं आणि लगेचच घावण तयार करायला घ्यायचे. दही किंवा सोडा घालायची अजिबात आवश्यकता नाही, तरीसुद्धा खूप छान असं नैसर्गिकरित्या आंबवूनसुद्धा छान असे हे घावण तयार होतात. दुसरं घावण देखील छान जाळीदार तयार झालेलं आहे. याची सुद्धा बाजू बदली करून घेऊयात. हे पहा, रंग अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असं जाळीदार तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असं कमी ते मध्यम आचेवरती अंदाज घेत घेत भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं घावण प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व घावणे मी तयार करून घेते. सांगितलेल्या मिश्रणामध्ये माझ्या जवळजवळ ह्या ठिकाणी मध्यम आकाराचे 8 घावण तयार झालेले आहेत. घावणे पहा मस्त असे जाळीदार तयार झालेले आहेत. तुम्हाला खाताना वाटणार सुद्धा नाही की हे उपवासाचे घावण आहेत म्हणून. उपवासाच्या दिवशीच कशाला, इतर वेळेसुद्धा तुम्ही हे घावण नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी हलकं फुलकं काही वेगळं खायचं असेल तर बनवू शकता. हे पहा, अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. सकाळी जरी बनवून ठेवले ना तरी संध्याकाळी तुम्ही हे घावण खायला गेला तर अजिबात कडक वगैरे होत नाही, पण गरम गरम असताना ना खूपच जास्त मऊ लुसलुशीत राहतात. तुम्ही हे तयार केलेले उपवासाचे घावण सांगितलेल्या चटणीसोबत खाऊन पहा. रेसिपी आवडली असेल तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एकदा तरी करून पहा. कसे झाले कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.